Guys, welcome to my YouTube channel and my new vlog. तर आज आलो आलो आहेत आम्ही अद्विकचे फोटोशूट करायला. तर त्याचे तीन लुक घेतलेत. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय तो सांगा नक्की आणि भेटूया व्लॉगमध्ये.
हा अद्विकचा पहिला लुक होता, कुर्त्यावरती होता, तो बसत नव्हता त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेतला, फोटोमध्ये दिसेलच तुम्हाला.
ए पिल्लं, कुठं आलं तू? फोटो काढाय आ का का
हा अद्विकचा दुसरा लुक होता, कोट वगैरे शूज वगैरे घालून खूप छान दिसत होता हा त्याला लुक. पियानो समोर बसून फोटोशूट होता त्याचा, पण तो बसतच नव्हता. एकतर त्या पियानोच्या वरती चढत होता नाहीतर खाली बसत होता. त्याला खेळायचं होतं, त्याला फोटो नव्हते काढायचे, त्या पियानोसोबत खेळायचं होतं. तो सारखा असा हलवत होता त्या पियानोला, नीट बसत नव्हता. एक तर पप्पाला बोलवत होता, मग मोबाईल लावून दिला तर मोबाईलमध्येच लक्ष, फोटो काढायला इकडे ध्यानच देत नव्हतं. कसे बसे करून त्याचे फोटो काढले. बघा कसा बसलाय आता तो.
काय पडले हे कुठलं?
हा त्याच आहे, हाताला बसलं. हा
धर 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 टाकल्या. मोबाईल दिसतोय का? घेतलं त्याने मोबाईल.
त्याने हातात घेतला.
इथं राहू दे, इथं.
हो इथं मम्मी काय म्हणते बघ, मम्मी काय म्हणते बघ.
इथे कसा तोंड करत होता तो, त्याला जास्त फोर्स केला तर तो चिडचिड करतो आणि तो तसाच करत होता. एक तर ओरडत होता, नाही तर त्याला वाटत होतं पप्पाने उचलून घ्यावं, पण त्यांनी काय घेतच नव्हते.
आ इकडे बघ, इकडे बघ. ऐ ऐ सोना, ऐ ऐ ऐ ऐ अद्विक
अय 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 पिलो बघा ताई काय
ए टाकल्या, धर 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 धर.
अद्विक,
दादुडी, ऐ ऐ टाळी वाजवा ना हो.
अय ए बाय बघ इथं बघ मोबाईल.
त्याने फोटो इथे नाही काढू दिले, मग जागा चेंज केली, दुसरीकडे नेल्यानंतर त्याला मोबाईल त्याचा काढून घेतला आणि मग एक दोन त्याने फोटो काढू दिले. मग त्याच्यानंतर त्याचा लुक चेंज केला. हा त्याचा तिसरा लुक आहे. कसा वाटतो तर नक्कीच सांगा.
इकडे इकडे हो इकडे बाय गुडघ्याला लागत आहे.
हो कसलं खुश झालंय.
अरे डोळ्यात यावर बाजूला. ए अद्विक हो, मम्मी काय म्हणते बघ.
ए पिल्लू, ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ब ऐ ऐ ऐ आ
अय हो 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 मम्मी हो.
ऐ ऐ ऐ दादा ऐ बसलं.
अय
आम्ही फोटो काढायला साई गार्डनमध्ये आलो होतो. साई गार्डनमध्ये हे साईबाबाचं मंदिर आहे, तर मग म्हटलं आलोय तसं पाया पडून जावं.
देव बाप्पा. ए अद्विक, हा कोण आहे? नाचणं बघा की हो, ते गाणं लागले कचऱ्याचं.
पाय पड, पाय पड. बरं, नाही नाही, चल.
बरं, नाही नाही नाही, तुला नाही. हा व्ह्यू दिसतोय ना, इथे काम चालू आहे, नाहीतर इथे नकली हरण वगैरे जिराफ हे लावलेले होते. आम्ही लहान होतो तेव्हा खूप खेळायचो तिथे, पण आता ते तर काहीतरी बांधायचं काम चालू आहे. इथं फिरण्यासाठी भरपूर होतं, पण आम्ही जेवण पण करून आलो नव्हतो. आम्हाला खूप उशीर झाला होता, तीन साडेतीन वाजले होते, त्याच्यामुळे जास्त नाही फिरलो.
टोक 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 इकडं बघ.
आमच्या दोघांचे पण फोटो काढलेत, पण आम्ही दोघंच गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ नाही घेता आला. तर व्लॉग कसा वाटतो तो सांगा. शॉर्ट बट स्वीट असा छोटासा व्लॉग केला आहे मी, जेवढा जमला तेवढा, कारण लहान मुलांचे फोटो काढणं म्हणजे आई वडिलांसाठी खूप अवघड काम असतं, म्हणून थोडंसं समजून घ्या.
हो हो, इकडं बघ. हो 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 हो.
हे हॅलो गाईज, तर आता आम्ही चाललो आहे घरी. फोटोशूट वगैरे झालं. आधी खूप रडत होता, शेवटच्या स्टेपला त्याला वाटत होतं की फोटो काढायला नको, तसं जबरदस्ती काढलं आणि आता चाललो आहे घरी. तिकडे यांनी आणि अद्विक भेळ घेत आहेत, खायला भेळ घेत आहेत. तर भेळ खाऊन जाणार आहे आम्ही घरी. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. असाच सपोर्ट राहू द्या. तर बघा आता आम्ही काढलेले काही फोटोज, व्हिडिओज व्हिडिओज तर जास्त नसतील, फोटोज बघा, अद्विकचे फोटो बघा कसे वाटत आहेत ते सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
अद्विकचे असे फोटो काढले होते, प्रत्येक लुकवरचे दोन दोन फोटो टाकलेत, भरपूर फोटो काढले होते. ते सगळे फोटो टाकले असते तर वीस पंचवीस मिनिटाचा व्लॉग झाला असता, त्याच्यामुळे सगळे नाही टाकले, दोन दोनच टाकले. हे एडिट केलेले फोटो नाही आहेत, साधे कॅमेऱ्यामध्ये काढलेले आहेत. एडिट केलेले फोटो आल्यानंतर सगळे फोटो तुम्हाला दाखवेन, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा, फोटो कसे वाटले तेही सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, bye.